हॅलो गाईज, नमस्कार. तर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, आज माझ्या मुलीने रब्बरपासून काहीतरी वस्तू बनवणार आहे. मला माहिती नाही नक्की काय ते, पण ती बनवणार आहे. तर चला आपण बघूया ती काय बनवते ते. हे बघा माझी मुलगी.
चला तर आपण बनवायला स्टार्ट करू.
ओके, आता बघूया ती काय बनवते नक्की.
हे अशा हाताला लावलेत मी रबर. याला असं पिळा मारून घ्यायचं आहे असं.
ओके, नीट दाखव ना, दिसले पाहिजे. हां, असं उभा हात करून लाव. हां, म्हणजे समजेल.
असं एक पिळा मारायचा आणि वरती असं सिंगल.
हा हो, तो परत परत दाखव, परत तो काढ.
आता असा फक्त हाताला रबर लावला मी असं आणि याला पिळा
तुझा हात दुसरा मध्ये येतोय. हां हां हां, समजलं समजलं.
असं पिळा मारला.
हं, हं.
हां, हा बघा. आणि त्याच्यावरती फक्त त्याला असंच एक वरती ठेवला. बघितलं?
हां,
आता याला असं वरतून, आता हा याला मी असा वरतून असं बोटाच्या वरतून अशा आतमध्ये रबर, हा याला थोडासा खाली सरकला.
म्हणजे सगळे तसेच करायचे असं.
हां, आता परत एक सिंगल ठेवला, परत असं ठेवलं, परत असं बोटावरून काढला मी त्याला, परत खाली सरकवला. हे बघा, हे अशा टाईपने आपल्याला सगळं असं सगळं बनवून घ्यायचं.
ते मणी कशाला आहेत?
हे म्हणजे बनवून झालं कळेल, बनवून झालं दाखवते मी तुला.
अजून एक पॅकेट घेत होता ना मण्यांचं, का एकच?
एकच घेतलं होतं.
मग तू नक्की बनवते काय?
आता बघ तरी
ओके.
आपण दुसरा कलर घेऊया. तुला एवढा झाला असेल बनवण्यासारखा.
हम्म. म्हणजे मिनिमम त्याला किती रबर लागतात बनवायचं म्हटलं तर?
आपल्या मनाने, कारण की रबर ताणतात. मग मी हे टोटल ना 18 आहेत I think. हा का अंदाज, हां 18च आहे वाटतं. तुम्ही याला कलरफुल घेते, तुम्ही तुमच्या मनाने एका मला 2 कलर पण घेऊ शकतात, ब्लॅक आणि व्हाईट, पिंक आणि ब्लू असे पण घेऊ शकतात. तुम्ही याला कोणतीही डिझाईन करू शकता. तुम्हाला याकडे काहीतरी लावायचं असेल ते तुम्हाला लास्टला कळेल. आता होतच आलं आपला.
हे बघा.
तेवढं झालं ना. पण कलरमध्ये जर रबर असतं तर अजून चांगलं वाटलं असतं.
हां, पण ब्लॅक आणि व्हाईट खूप छान दिसतं. हे आपण बाजारामध्ये आणायला गेलो ना की आपल्याला 30 रुपयाला नाही तर 20 रुपयाला भेटेल ही गोष्ट. ब्लॅकचं रबर झालं. आता मी याला ना, आता हे असे राहतात ना असं, याला याच रबरामधून घातलं आणि इकडं या साईडला असं वळलं. हे अशी झाली. ह्या साईडला पण ते आधीच झालं होतं, मी काहीच नाही केलं.
ओके.
आता हे झालं ना असं.
पण नक्की बनवलंय काय?
हातातलं ब्रेसलेट. तो याला रबर पण असे डोक्याला बांधू शकते, म्हणजे केसाला सॉरी.
आणि ब्रेसलेट हातातलं असं. ओके.
आता आपल्याला आता हे असं घातलं मी, त्याला हे हा इकडचं या रबरात घालायचं.
नीट दाखव.
हे अशी टाईप.
मस्त झालंय का? दाखव हातामध्ये घालून.
थांब. ते रबर ताणत नाही. मी हातात घालून दाखवते.
छान दिसतंय का?
त्याच्यामध्ये ब्लॅक अँड व्हाईट.
ब्लॅक अँड व्हाईटमध्ये चांगलं वाटलं असतं, बरोबर.
हां,
मग आता हे मनीचं काय करणार तू?
आता हे मणी आहेत ना, हे ती इथं लावणार इथं.
बरं ठीक आहे, लाव मग.
आणि एखादा ना याला ना तुम्ही असं भावला छोटासा असेल ना, तो पण इथं चिपकू शकतात.
म्हणजे असं एक लटकन लटकन म्हणून.
हां, असं भावला राहतो नाही का कशाला पण एखाद्या ब्रेसलेटला.
ओके.
आता याला हे असं आहे, एखादा छोटासा भावला राहतो ना एखाद्याला कसला पण, तिथे तुम्ही चिपकू शकतात. आता मी डिझाईनसाठी हे चिपकवते.
ते मनी इथं ठेवलं पडतील. हां, त्यात ठेव. तुला कोणी सांगितलं हे?
माझ्या बोटामध्ये रबर घालत होती, ते झालं तर मग त्याच्यावर मी सगळं बनवत होते.
ती पण ती बाई एक आली, ती पण तिकडून.
खरं तर.
तर गाईज, माझ्या मुलीने मस्त ब्रेसलेट बनवलंय.
थोडं थोडंच लाव ना, जास्त होईल.
ते जास्तच पडलं.
हां, मलाही वाटतं छान दिसेल ते लावल्यावर. लावून घेतो एक एक, जास्त पण आतमध्ये नको टाकू. हां हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय नाही, त्यात ते अटकून पण राहील. हां, चांगलं वाटलं.
ते दोन जास्त पडलात ना.
तू 2-3 अशी लावून घे ना मग. जास्त नको प्रेस करू. हां ठीक आहे,
दिसेल ना चांगलं.
कारण की ते वर राहिले ना तर पडतील I think, तर त्याच्यामुळे मग ते असं अटकवतं तर ठीक आहे. पण फिट वाटलं हाताला, छान वाटेल. तू हात कर तरी, तू ते बघू ना कसं वाटतंय ते.
हे माझ्या मनाने करते मी. हे चिपकलेत माझे.
दुसरं घे ना मग. जाड मस्त सॉफ्ट भारी वाटत असेल ना. छान दिसते.
तर म्हणून ब्लॅक आणि व्हाईट घेतलं ना तर ब्लॅकच मणी लावा, नाहीतर व्हाईट व्हाईट आणि ब्लॅक छान दिसत असेल. मनीचं बोलतो मी. हे सुकून द्या, सुकून द्यायला लागेल. हे बाई, हे बायाचं काय चालू आहे?
त्यांचं काय मध्ये मध्ये काम आहे.
मी असं आतमध्ये ग्लू टाकते म्हणजे चिपकून ठेवणार आहे.
आता पूर्ण लावून घे ना पटकन. ती बघ कशी बसली आहे खाली.
तिला काय काम आहे? म्हणून हे बघ ना कसे चिपकलेले ते सगळे.
जाऊन द्या मग, सुट्टे सुट्टे घे ना. हातामध्ये घालून दाखव. हा.
सुकायला पाहिजे.
झालं बसून?
नाही, या साईडचं राहिलं दोन तीन. या साईडचं राहिलं बघा.
आता साईडचं आहे तर तसंच ठेवायचं का तू? ते लूज वगैरे कसं करायचं ते?
ते आतमध्ये खूपच मोठं करायचं असेल तर बारीक खूप नाही.
म्हणजे ते मणी न लावता आपण सिंपल पण घालू शकतो, जसं दाखवलं तसं.
आणि याला खाली ना असं म्हणजे धाग्यामध्ये घालून तिला लटकू शकतो असं दोन बनवून.
समजलं. होतच आलंय ना? पण ते
तीन राहिले, तीन बसवायचे.
ब्लॅक अँड व्हाईटमध्ये खरंच खूप छान वाटले असते.
ब्लॅक व्हाईट आणि रबरचं असं बनवलं ना तर त्याला ब्लॅकच म्हणजे चांगले दिसतील.
हां, ते पण आहे.
आता दोन लावायचे बसून, दोनच लावायचे.
आता एकच ना?
हां.
तर आता ब्रेसलेट आपलं तयार झालं आहे, खूप छान दिसतंय. दाखवू असं पूर्ण. हां, किती मस्त दिसतंय. हातामध्ये घालून दाखवू.
5 मिनिटं हातात घालून मणी खाली पडते.
बरं ठीक आहे. तर गाईज हे बघा, तिने थोडं सुकवलं होतं आणि तिने हातात पण घातलं.
गाईज, मी तुम्हाला
किती छान दिसते. असं दाखव. हां, मस्त वाटतंय.
असं
आहे थोडं जरा थोडं मोठं वाटतंय, पण ठीक आहे, छान आहे.
घातलं असं वाटत पण नाही मी घातलंय.
आधी मी मनीने अजून थोडं शिवलं त्याला, मनी लावल्यामुळे छान दिसतंय.
तुम्ही असं सिम्पल घातलं तरी चांगलं दिसेल, पण तरी पण कमेंटमध्ये नक्की सांगा चांगलं दिसतंय का, तुम्ही पण ट्राय करा.
तर तुम्हाला हे मुलीने बनवलेलं ब्रेसलेट कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
तुम्ही असं फ्रेंडला बनवून पण देऊ शकतात. तुम्ही जे फ्रेंड आणि तुम्ही दोघे जणी घातला तर मग खूप चांगलं दिसेल. आणि हे खरंच बाजारामध्ये घ्यायला घेतलं ना तर 30 नाही तर 20 रुपयाला भेटतं. माझ्या फ्रेंडने घेतलं होतं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये बाजारामधून. हे केसांना पण लावू शकतो आणि हातात पण घालू शकतो.
दोन्ही ठिकाणी वापर होतो असं.
ओके.
Bye bye.
तर गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.